नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. विद्यार्थी वाक्य ओळखा. आन्सर आहे, आज कमी थंडी पडावी. उषा खुर्चीवर बसलेली होती. या वाक्यात कोणता शब्द विधेय विस्तार या श्रेणीत लिहिता येईल? आन्सर आहे खुर्चीवर. अन्वी आता झोपत असेल. काळ ओळखा. आन्सर आहे चालू भविष्यकाळ. डोंगर चढताना आमचा जीव पाणी पिण्यासाठी डॅश योग्य वाक्यप्रचार निवडा. आन्सर आहे कासावीस होणे. शुद्ध शब्द निवडा. आन्सर आहे धूमकेतू. एक महिन्याने लॉकडाऊन उठेल. यातील महिना या शब्दाला लागलेला प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? आन्सर आहे तृतीया.
लंकेत सोन्याच्या विटा या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? आन्सर आहे, दुसरीकडे असलेल्या लाभाच्या गोष्टीचा आपल्याला काहीही उपयोग नसतो. अचानक मिळालेल्या सुट्टीमुळे शाळेच्या मैदानात विद्यार्थ्यांचा डॅश योग्य शब्द निवडा. आन्सर आहे, गलका वाढला. मूर्खाच्या नादी लागू नये या वाक्यातील पहिला शब्द खालीलपैकी काय आहे? आन्सर आहे, नाम. कामाचा व्याप वाढला की तो असा चिडचिड करत असतो. काळ ओळखा. आन्सर आहे, रीती वर्तमान काळ. नट या शब्दाचे अनुरूप स्त्रीलिंगी रूप ओळखा. आन्सर आहे, नटी. दिलेल्या पर्यायातून चालू वर्तमान काळाचे वाक्य निवडा. आन्सर आहे, सौरभ पुस्तक वाचत आहे. वर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. आन्सर आहे, वधू.
उद्गारचिन्हाचा वापर केव्हा केला जातो? आन्सर आहे उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या अथवा वाक्याच्या शेवटी. अभिजात या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? आन्सर आहे उच्च दर्जाचा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप हे वचन कोणत्या संताचे आहे? आन्सर आहे समर्थ रामदास. पूर्ण भूतकाळाचे वाक्य निवडा. आन्सर आहे मी ड्रेस शिवला होता. दूरची अथवा जवळची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? आन्सर आहे दर्शक. खाली दिलेल्या शब्दामध्ये नामाचा प्रकार दिला असून सामान्य नामाचा प्रकार ज्या शब्दात आहे तो शब्द ओळखा. आन्सर आहे पुरुष. रेश्मा तू फारच हुशार आहे या वाक्याचे योग्य उदाहरणार्थी वाक्य कोणते?
आन्सर आहे, किती हुशार आहेस रेश्मा तू. गाढवाचे. आन्सर आहे ओरडणे. धरती या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? आन्सर आहे वरील सर्व. खानाने राजांना मारण्याचा डॅश उचलला. हे वाक्य पूर्ण होण्यास योग्य वाक्प्रचार निवडा. आन्सर आहे विडा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.